आज शेतकरी बांधवांचं सगळ्यात मोठं कन्फ्युजन किंवा प्रश्नाचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. मक्का मशीन घ्यायचं तर घ्यावं कोणतं? हॉपर मॉडेल वरच्या तोंडाचं किंवा कन्व्हेअर मॉडेल खालच्या तोंडाचं? आज या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तुमच्या लेबरच्या आणि मक्कावर हे डिपेंड राहत आहे. जर तुमच्याकडे लेबरचा कोटा पूर्णपणे असेल तर तुम्ही हे हॉपर मॉडेल वरच्या तोंडाचं घेऊ शकता आणि जर तुमच्याकडे लेबर कमी असेल तर तुम्ही हा कन्व्हेअर मॉडेल खालच्या तोंडाचा घेऊ शकता. हा तुम्हाला कमी लेबरमध्ये सुद्धा मका काढून देऊ शकतो आणि जर वल्ली मका असेल तर मापात माल घेऊन हा तुमचा ड्रमसुद्धा जाम होऊन देत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असं हॉपर रेग्युलर मॉडेल जर घ्यायचं असेल तर आता शीतल ॲग्रीटेकला भेट द्या. तुम्हाला आम्ही हे मशीन बेस्ट क्वालिटी आणि बेस्ट रेटमध्ये प्रोव्हाइड करू. Thank you.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून ताटला.